आता आम्ही खंडाला घाट शिवराय मित्रांनो, तो आपला आज दिवस दुसरा आहे. पायी चालत जाण्याचं एकविरेपर्यंत. आज आपण सातगावपर्यंत चालत जाणार आहोत, 39 किलोमीटर मार्ग, 39 किलोमीटर पर्यंत. तुम्ही पुढे हा व्लॉग नीटपणे पाहत राहा. सकाळच्या आरतीसाठी आम्ही इथे आलो आहोत. सातगावला सकाळच्या नाश्त्यासाठी आलो, ते मिसळ पाव बनत आहे. आम्ही सगळे आता परत चालायला निघलो आहोत, नाश्ता करून सगळे. आता आम्ही खोपोली आहोत आणि इथे ट्रॅफिक बघ इथे आहे, मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी.
आता आम्ही खोपोलीच्या आतमधून जात आहोत, कारण आम्हाला हा रस्ता 1 किलोमीटर म्हणून कमी भेटतो, त्यामुळं आता आम्ही खंडाला घाटात चढतो. खंडाला स्टार्ट झाला आहे आणि हळूहळू आम्ही चालत आहोत आणि हळूहळू असेच आम्ही वरती शिंगरोबाच्या इथे थांबणार जेवायला. शिंगरोबाच्या वरती म्हणजे तिकडे पुढे, तर तुम्ही तिथे पण कंटिन्यू पहा. तर आपण अर्धा घाट चढला आहे ना, आम्हाला सगळ्यांचे पाय दुखायला लागले, कारण एवढा घाट उंच आहे की सर्वांच्या पायात व सर्वांना खूप घाम येत आहे व दम सुद्धा लागला आहे. आणि आम्ही हळूहळू चालत आहोत. या गाड्या बघा तुम्ही आकाशात चढवतात. आणि हे आमचे पार्टनर 4 रोनाल्डो, पिते, समाधान, हर्षा, प्रथमेश, हे अशी चौघांची 4 नावा पपस. आणि हा तुम्ही व्ह्यू पहा, आपण किती उंचावर आलो आहोत. ज्याला त्याचे पाय दुखतात तरी तो हौशीत हसत खेळत जात आहे, कारण एकविराईचा देऊला जवळ आला आहे. आनंदाने डोक्यावर चादर शाल घेऊन आरामात जात आहे, त्याला कसलाही भीती नाही. आपला पप्पूल दादा जो मेसीची टी शर्ट घालून मेसीचा फॅन, मेसीसारखाच दिसतो पण मेसीसारखा फुटबॉल खेळत नाही, त्याला महत्त्व नाही. आता आपली पालखी तिथनं लिंबू सरबत पिऊन आता परत चालायला लागले आहे पूर्ण पुढे जेवणासाठी दुपारच्या. हे पितेच रुमाल पडला, रुमाल पडला खालती. आता आपला मित्र सायरस तांडेल जो अनवाणी पायाने गेले वर्षी तो चप्पल घालून होता, कारण ते ट्रायल होती ना, आज हा परफॉर्मन्स आहे 1 वर्षानंतरचा. तर बघा तो कसा चालतोय, गमछा कमरेला बांधून गबल्यात पाऊस टाकून असा तो सायरस तांडेल. मित्रांनो आता आपली ही दुपारच्या जेवणासाठी सोय नाही, ते आराम करत आहेत. तर तुम्ही हा इकडे एक्सप्रेस वे बघू शकता तुम्ही. तरी आता आम्ही जेवून पुन्हा निघालो आहोत.
तर आता आपण टायगर पॉईंटवर आलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही अशी गोल्यांची दुकान आहे, पेरू असे खावा भरपूर खायला आहे. हा व्ह्यू पहा तुम्ही. तर आम्ही इथं गोला खाण्यासाठी आलो आहे. आमच्यासाठी 3 फूट गोले लागत आहे.
50 रुपये चोरीला गेले.
चोरीला गेलं आता
डागरा काढा हो, आता डागरा काढा.
सागरदा.
आता व्हिडिओ घेतलाय तुला.
आम्ही आता ब्रिज खाली चालत आहोत आणि हा बघू शकता तुम्ही, याला कालच्या व्लॉग मध्ये बघितला असाल, हितेश पाटील. आता आम्ही टोल नाक्यापर्यंत पोहोचले. आता इथच्या 1 किलोमीटर पुढे वापसाई आहे, तिथं आम्ही मुक्काम म्हणजे रातची वस्ती करणार आहोत. तुम्ही इथे चिमण्यांची चिवचिवाट बघा, हा त्यांचा घर, इथे ते राहतात. गाड्या देखील बघा, भरपूर ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो, आजचा आपल्या इथे मुक्काम. आजचा व्लॉग आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.